गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या इळदा आणि जुनेवानी गावात जंगली हत्तीनं धुमाकूळ घालून शेतकऱ्यांच्या धान पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं. या हत्तीच्या अचानक झालेल्या प्रवेशामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. मागील दोन वर्षांपासून अर्जुनी मोरगाव तालुक्यात रब्बी व खरीप हंगामात जंगली हत्तीचा धुमाकूळ सुरू आहे. हत्तींनी गडचिरोली जिल्ह्यात अनेक भागात हैदोस घालून गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात प्रवेश केलाय. प्राप्त माहितीनुसार तेवीस सप्टेंबरच्या रात्रीच्या सुमारास जंगली हत्ती गावच्या शेत शिवारात शिरून शेतात उभ्या असलेल्या धान पिकाची नासधूस केली. त्या ठिकाणी हत्तींच्या पाऊलखुणा आढळून आल्या. परिणामी अनेक शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचं नुकसान झालंय. धानाचं पीक काढणीच्या उंबरठ्यावर असताना झालेल्या या नुकसानीमुळे शेतकरी हताश झालेत. शेतकऱ्यांनी घटनेची माहिती वनविभागाला दिली. माहिती कळताच वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि हत्तींवर नजर ठेवून आहेत. तर स्थानिक शेतकऱ्यांनी हत्तीच्या वावरात आळा घालण्यासाठी ठोस उपाययोजना करून वनविभागाने रात्रीच्या वेळी गस्तीसह हत्ती हाकलण्यासाठी विशेष पथक तयार करावं आणि वनविभागानं शेतकऱ्यांच्या धान पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी नागरिकांनी केली. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.